आज अ, कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय संस्था, आपलं जे काय शहराचं जे ऐतिहासिक मंडळ आहे, त्या महामंडळाचा अध्यक्ष सन्माननीय आमचे संस्थापक अ, अध्यक्ष पष्टेजी, संस्थापक सन्माननीय अ, संदीप पंडितजी व सर्व पदाधिकारी, आज आम्ही एक अ, तातडीची मिटिंग घेतली. त्या बैठकीत उद्या एक मोठी मिटिंग आहे. त्या मिटिंगमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली आणि आज एक शॉर्ट आम्ही अशी अ, कार्यकारिणी केली आजच्या या मिटिंगमध्ये. त्यामध्ये अ, कार्याध्यक्ष म्हणून आम्ही चेतन भंडारी आहेत, आमचे दुसरे कार्याध्यक्ष आहेत अ, चिन्मयजी पंडित आहे. उपाध्यक्ष म्हणून आम्ही अ, विजय पाटील यांची नियुक्ती केलेली आहे. अ, पुढच्या काळात आम्ही एक चांगला कार्यक्रम घेऊ, त्यावेळेस आपण अशी जम्बो कार्यकारिणी घेऊन खऱ्या अर्थाने गणेशोत्सव मंडळांच्या हितासाठी प्रामाणिकपणे काम करण्यासाठी शासन दरबारी ज्या ज्या गोष्टी आहेत तो संवाद करून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. अ, धन्यवाद. गणपती बाप्पा.